शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट हा नाव भरपूरच्या शेतकऱ्यांनी नक्कीच ऐकलेला आहे. भरपूरच्या काय, प्रत्येक शेतकऱ्यांनी हा नाव ऐकलेलं असेल. तर शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट नेमका आहे काय, सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर आपण कधी केला गेला पाहिजे, सिंगल सुपर फॉस्फेटचा वापरीमुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला काय फरक झालेला पाहायला मिळणार आहे, हे जे प्रश्न तुमच्या मनात असतात ना, या सगळ्यांचं उत्तर शेतकरी मित्रांनो मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की नेमकं सिंगल सुपर फॉस्फेटचा आम्ही वापर कधी केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मी ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकरात लवकर सांगून देतोय. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटचा आपण वापर करत असताना शक्यतो आपण जे काही आपलं पीक आहे त्याच्या आपण सुरुवातीच्या अवस्थेत करू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, याचा मागं एक मोठं कारण आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये आपल्याला 16 ते 18% फॉस्फरस पाहायला मिळते. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 10 ते 11% आपल्याला सल्फर सुद्धा पाहायला मिळते. आणि पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी, पिकामध्ये योग्य पद्धतीनं फुटवा होण्यासाठी आपण याचा वापर करतो. त्याचं कारण म्हणजे फॉस्फरस जे आहे ना शेतकरी मित्रांनो, याचा एक गुणधर्म आहे की हे जवळजवळ आपल्या पिकाला 25 दिवसाचा जवळजवळ किंवा 30 दिवसाचा जवळजवळ आपल्या पिकाला हे लागत असतं. म्हणून जर आपण याचा वापर सुरुवातीलाच केला ना, तर हे आपल्या पिकाला जेव्हा किंवा त्याची फुटव्याची अवस्था असते, पिकाची फुटव्याची अवस्था हे 20 दिवसापासून सुरू होत असते आणि फॉस्फरस सुद्धा 20व्या दिवसाच्या नंतरच आपल्या पिकाला लागू होत असतं. याच्यामुळे आपल्याला फॉस्फरसचा फायदा हा योग्य पद्धतीने होत असतो, ज्यामध्ये पिकाची योग्य पद्धतीने वाढ होणं असो की पांढऱ्या मुळाचा योग्य विकास होणं असो, या पद्धतीचा कार्य हा फॉस्फरस करत असतो. म्हणून शक्यतो शेतकरी मित्रांनो, आपण जर फॉस्फरसचा वापर करत असाल तर आपण त्याचा वापर बेसल डोसमध्ये किंवा जेव्हा आपलं पीक हे सुरुवातीच्या स्टेजमध्ये असेल किंवा 8 दिवसाचं, 10 दिवसाचं किंवा आपण लागवडीच्या वेळेस सुद्धा याचा वापर करू शकतो. जेव्हा आपलं पीक 1, 1.5, 2 महिन्याचं असेल शक्यतो तेव्हा आपण जे काही सिंगल सुपर फॉस्फेट आहे किंवा DAP आहे या खताचा वापर करणं तिकडे टाळायला पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, त्यानंतर याचे म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणून शक्यतो यांचा वापर करत असताना आपण बेसल डोसमध्येच त्यांचा वापर केला गेला पाहिजे. त्यानंतरचा असा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो की सिंगल सुपर फॉस्फेट नक्कीच आम्ही कधी द्यावं आपल्या पिकाला. शेतकरी मित्रांनो, जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट देणार असाल, जर आपण कॉटन करणार असाल तर आपण मे महिन्याच्या शेवटी किंवा जून महिन्याच्या सुरुवातीला जे काही बेसल डोस आहे त्यामध्ये नक्कीच याचा वापर करू शकता. किंवा सोयाबीनची जर आपण पेर करणार असाल तर सोयाबीनची पेरणीसोबत तुम्ही याचा वापर करू शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटमुळे आपल्याला काय फायदे होतात, तर जे काही आपला पिकाचा योग्य पद्धतीनं फुटवा होत असतो, पिकामध्ये फुलधारणा, जे काही नंतरची जे क्रिया आहे ते योग्य पद्धतीने आपल्याला या सिंगल सुपर फॉस्फेटमुळे पाहायला मिळते. आणि सोबतल्या सोबत सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण देत आहोत तर त्याला मातीआळ करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा केव्हा त्याला पाणी म्हणजे मिळत असतं तेव्हा ते योग्य पद्धतीनं ॲक्टिव्ह होऊन चांगल्या पद्धतीनं आपल्या झाडाला हे लागत असतं. म्हणून शक्यतो आपण चांगल्या पद्धतीनं हे जे मी तुम्हाला सांगितले आहे हे मुद्दे लक्षातच घेऊन आपण सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला गेला पाहिजे. कारण सिंगल सुपर फॉस्फेट हे बाजारात मिळणारा जे काही इतर खत आहे त्यामधलं सगळ्यात स्वस्त फॉस्फरस आहे, ज्याच्यामुळे भरपूरशा शेतकऱ्यांची पसंती या खताला मिळत असते. म्हणून जे काही धानाची शेती करतात, जे काही पॅडीची शेती करतात शेतकरी मित्रांनो, ते शेतकरी भरपूरदा म्हणजे भरपूर शेतकरी या सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत असतात. त्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांची पसंती असलेला हा रासायनिक खत आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, जर हे माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ लाईक शेअर नक्कीच करून घ्या. धन्यवाद.